नमस्कार, मी पानाडी प्रज्वल जाधव. पुन्हा तीच विनंती की आमच्या चॅनलला फॉलो करा, बेल आयकन दाबा. तर मी खंडोबा वाडी येथे खंडोबाची वाकडी येथे आलो होता पाणी द्यायला.
खंडोबाची वाकडी.
तर मी हे पाणी दिलं आहे. तर आता काय म्हणतात ते बघा.
नमस्ते, हा प्रज्वल जाधव वैजापूर इथं आलेला आहे. तिने आमच्या शेतामध्ये एक पॉईंट दिलेला आहे बोरसाठी. तर बघू आता काय होत आहे ते. त्याची म्हणजे त्याने खूप भरपूर प्रयत्न केले, बरंच फिरला आहे तो शेतामध्ये आणि एक पॉईंट दिला आहे आम्हाला. त्यासाठी आता पाणी लागलच असं तो पण म्हणतोय.
धन्यवाद.
मग शाळेला आहे तो. कुठे आहे शाळेत तू? वैजापूरमध्ये का कुठं गावात? हं?
हं?
जाणे.
फळ भाऊ. वैजापूरच्या अलीकडे आहे.
वैजापूरला लय गार आहे भाऊ.
गार आहे.